नमस्कार, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आलेलं आहे. आता बरेच साऱ्या फेब्रुवारीचा हप्ता जा जो आहे ब- प्रलंबित राहिलेला आहे आणि महिला लाभार्थ्यांना मोठ्या प्रमाणात अपेक्षा लागली होती की फेब्रुवारी पूर्ण संपलेला आहे आणि हप्ता फेब्रुवारीचा कधी मिळणार आहे, दोन्ही महिन्याचा एकत्र मिळणार आहे का, फेब्रुवारी आणि मार्च. तर असा प्रचंड संभ्रम आपल्या महिला लाभार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे आणि बऱ्याच साऱ्या महिला याच्यामधून या योजनेतून जवळपास नऊ लाख महिला ज्या अपात्र करण्यात आलेल्या आहे. तर आता राहिलेल्या ज्या पात्र महिला आहे यांना अपेक्षा लागली होती की आपला फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार, आपला आपण या योजनेतून वगळणार का, अशा बऱ्याच साऱ्या शंका आपल्या महिला लाभार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेल्या होत्या. आणि आता एक काल अपडेट आलेलं आहे, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती ताई तटकरे यांच्या माध्यमातून एक मीडियाशी बोलताना असं सांगितलं गेलं की फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तर आठ मार्चला महिला जागतिक दि जागतिक महिला दिवस आहे, या दिवसाचं औचित्य साधून पाच ते सहा मार्चपासून या महिला लाभार्थ्यांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेच्या पंधराशे रुपयाचा हप्त्याचं वितरण व्हायला सुरू करायला सुरुवात होईल आणि आठ मार्चपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता पडेल, अशी एक त्यांच्या माध्यमातून मीडियाशी बोलताना त्यांच्या माध्यम माध्यमातून सांगितलं गेलेलं आहे. तर असं एक महत्त्वाचं अपडेट होतं. आता बरेच साऱ्या महिलांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली होती, परंतु आता एक छा एक आनंदाचा अपडेट आलेला आहे आणि एक छोटंसं एक अपडेट.